नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी आणखीन सांगतो सामच्या माध्यमातून, साम टीव्हीच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेब शहाणे व्हा, शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री पवार साहेब, आमचं एकोणतीस तारखेच्या आत कुणबी आणि मराठा एक एक कायदा पारित करून आम्हाला आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, तिन्ही गॅजेट लागू करा. जर तुम्ही नाही केलं तर माझा नाविलाज होईल. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचे, पण माझा समाज तुम्हाला झोपिल्याशिवाय सोडणार नाही, कारण आम्हाला लेकरं मोठे, तुम्ही नाही, तुम्हाला आम्ही पायदळी तुडवणार म्हणजे तुडवणार.
अ, पाटील, एक असं बोललं जातं की ओबीसी मराठा हा वाद सुरू आहे, अ, हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे, त्यासाठी पुढाकार कोणी घेणं आवश्यक आहे?
कुठं कुठं वाद आहे, कुठं वाद आहे? कुठंच नाही. छगन भुजबळ म्हणजे वाद, त्याला पहिल्यापासून नाद लागलेला आहे. गोरगरीब ओबीसीचा आरक्षण तोच खातो, लुटीतो तोच, नेता म्हणतो स्वतःला. कोणत्या ओबीसीसाठी काम केलं त्यांनी? मायक्रो ओबीसीसाठी काय केलं त्यांनी? बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा का होत नाही? काय केलं त्यांनी? काय केलेलं नाही त्यांनी. जातीवाद गाव खेड्यात काही नाही. आम्हाला तुम्हाला खरं सांगतो, जाऊ द्या आता, आमचं मराठ्यांचं गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवाशिवाय, दलित मुस्लिमांशिवाय आमचं धकत नाही आणि त्यांचं बी आमच्याशिवाय धकत, कारण आम्हाला गाव खेड्यात राहायचंय. आम्हाला पाच सहाशे रुपये लागले देवेंद्र फडणवीसला मागा जायचं, तिथं त्यांना भेटायला गेलं तर दोन हजार पोलीस असतात. आम्हाला इथं एकमेकाला गरज लागते, आमचं सुख दुःख येतं, आम्ही एकामेका सुख दुःखात येत, आमच्यात काही वाद नाही. तुम्हाला यावेळेस झोपलेले दिसतील नाही दिलं तर. आणि मी माझ्या समाजाची शान कमी होऊ देणार नाही, माझ्या समाजाची मान खाली होईल असं एकही पाऊल मी उचलणार नाही, एकही.
पण पाटील अ, पाटील, आपण बीडमध्ये बघितलं, अ, वंजारी विरुद्ध मराठा असं झालं, पण जर मुंडे साहेब असते तर ही वेळ आली असती असं वाटतं का?
जातीवाद केला कोणी? मी तीनदा सांगितलं होतं त्यांना, माझं माणसं आहेत त्यांचेच, आणि टीव्ही चॅनलच्या मुलाखतीत मी सांगितलं माझ्या नादी लागू नका, तरीही त्यांनी आम्हाला हिलवलं दोन तीन वेळेस. पण आम्ही कुठं म्हणलो, आम्ही कुठं म्हणलो त्यांना पाडा म्हणून? कधी म्हणलो आम्ही त्यांना पाडा? आम्ही पाडच नाही, म्हणलोच नाही त्यांना पाडा. उलट त्यांनी आमचे आभार पाहिजे. खरं सांगतो तुम्हाला, आज मी महत्वाचं सामला बोलतो की जे पक्ष आणि देवेंद्र फडणवीस त्यांनी मोठा केला त्यांनीच यांना संपिलं होतं. दहा वर्ष त्यांचा वनवास होता. मराठ्यामुळं तरी कमीत कमी आमदारकी व्हायला मिळाली, प्रवाह सुरू झाला, तुमचा उदय झाला. अरे आमचा आभार मानायला पाहिजे राव. आम्हाला कशा जातीवादी म्हणता रे?
आपण जर नाही, अ, जर मुंडे साहेब असते तर हे हे वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं का?
ए फुलं द्या रे, खालून फुलं घ्या खालून.
हे हे चित्र पाहायला मिळालं असतं.
एकच मिनिट हा, ए उभा कर.
अ, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जरांगे पाटील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती पुष्पवृष्टी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि अ, हे हे चित्र दिसलं असतं का, मेटे साहेब मराठा समाजासाठी लढले, नंतर अ, म- अण्णासाहेब असतील, सगळे लढले आणि त्यानंतर आता तुम्ही हा वारसा पुढे घेऊन आलेत. अठ्ठावन्न मोर्चानंतर एवढी ही सगळी धगधगती ज्वाला ही सगळी, काय वाटतं?
अन्याय नाही सहन होतो शेवटी, नाही अन्याय सहन होत. शेवटी जात, जातीचे लेकर तुम्हाला विवेक कशाचे लागले? पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करायचा. बरं, ह्या आमदाराला मंत्र्याला मोठं कोणी केलं? अरे गोरगरीब जनतेचा हात आहे ना बाबा याच्यात, मराठ्यांचा हात आहे. तुम्ही आज त्यांच्या लेकरावर उलटालात, आरक्षण देऊ नका म्हणताय. मी काय वाईट करतोय? तुम्ही बोलता मग मी बोलतो, मी बळच बोलतो का? मलाच बोल दाखवा मी बळच बोललेलो. मग समाजाला कसं सहन होईल? समाजाच्या लक्षात आलं बाबा आयुष्यासाठी पोरं मोठे करा, आयुष्यभरासाठी नेते मोठे झालेत, आपल्या लेकराचं काय, आपण आहेत तोवरच आरक्षण द्या, आपण मेल्यावर आपले लेकरं उघड्यावर पडतील, म्हणून आयुष्याचं आरक्षण द्या. आमच्या आमच्या जीवावर, आमच्या नेत्याच्या जीवावर, आमच्या मराठ्यांच्या जीवावर, आमच्या मराठ्यांच्या जीवावर नेते आयुष्यभरासाठी दहा दहा पिढ्या बसून खाते एवढं मोठाले झालेत. आमच्या लेकराचं काय? मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, मला यांनी उघडं पाडायचं ठरवलं देवेंद्र फडणवीसांनी षडयंत्र करून आणि बदनाम करायचं ठरवलं. मी इमानदारीनं काम करतो, त्यांना मॅनेज होत नाही, मी फुटत नाही, म्हणून मला बदनाम करायचं काम सुरू केलं त्यांनी. मग काय केलं, समाजाच्या लक्षात आलं की एवढं जर सरकार मागं लागलं, विरोधी पक्ष माया मागं लागलाय, हा मराठ्याचं काही संघटना माया मागं लागल्या, समन्वयक माया मागं लागले, सरकार माया मागं लागले. अरे समाजाच्या लक्षात आलं, अरे या लेकरांनी केलंय काय मनोज जरांगेनी, मराठ्यांना आरक्षण द्या म्हणता आपल्याच पोरांसाठी का उघडं पडू द्यायचं याला. म्हणून आज पुणे जिल्ह्यातल्या मराठ्यांनी हे बघा, रिक्षा बंद ठेवलेत, कंपन्या जाणारे पोरं कंपन्यात नाहीत, ट्रका बंद, ड्रायव्हर बंद, ट्रकवरचे एस टी ड्रायव्हर ड्युट्याला नाही गेले, माथाडी कामगार हमाली करणारे नाही गेले, आज रिक्षे चालवणाऱ्यापासून अं, शिपाई काम करणारे बी नाही गेले, व्यावसायिकांनी व्यवसाय बंद ठेवले, शिक्षकांनी शिक्षक बंद ठेवले, वकिलांनी वकील सगळे बंद ठेवली, शेतकरी पुणे जिल्ह्यातला सगळे काम बंद, अख्खाचा अख्खा तीस बत्तीस लाख इकडे उसाळा का? शेवटी जात महत्वाची आहे, जातीचे लेकरं महत्वाचे आहेत आणि त्यांना आशा आहे माझ्याकडून हेच पोरग काहीतरी न्याय देऊ शकतं जातीला. मी सामच्या माध्यमातून पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो, आभार मानतो की तुम्ही कडवटपणा काय असतो, कट्टरपणा काय असतो आणि लोकांची एक मन आहे जुनी, मराठे एक आले की इतिहास घडतो, हे पुन्हा पुणे जिल्ह्यातल्या मराठ्यांनी सिद्ध करून दिलं की आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाहीत.
आरक्षण घेतल्याशिवाय हटत नसतो, म्हणून ही शक्ती उसळली. यांनी दंड ठोपाडले, त्या पठ्ठ्याने सगळे दंड ठोपाडले की भेट नाहीत आम्ही. हे सगळा जी जनसागर उसळलाय ना, ही फक्त गोरगरिबांचे, हे गरजवंत मराठे, स्वतःचा लेकराचं नाही मांड्या थोपटा लागले, भेट नाहीत कोणासाठी, होऊन जाऊ दे म्हणतात कोण याचा देऊन दे, सगळ्याचा माज उतरायचे ताकद ह्या मराठ्याची. म्हणून हे ताकदीनं पुरा आज एक वाटला एकदा माज उतरायचा म्हणजे उतरायचा. ही खुनगाठ यांनी बांधली, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे म्हणजे पाडायचे, सोडायचे नाही, ठोकायचे म्हणजे दंड, होऊन जाऊ दे म्हणजे जे होईन ते येऊ दे कोणी बाडवा, तोडायचा म्हणजे तोडायचा, वाकवायचाच. हे मराठ्यांनी ठरवलंय पुण्यातले, नाही भेटे कोणाला आता, नाही मोजीतच नाही कोणाला. आता सत्ता मराठी आणणार, आरक्षण झोपिणार, स्वतःचे लेकर मोठं करण्यासाठी हे मराठी आज रस्त्यावर आहेत ताकदीनं.
पाटील, भावी भावी मुख्यमंत्री म्हणून फ्लेक्स आहे,
मला मुख्यमंत्री फक्यमंत्री काय व्हायचं नाही, पण यांची शान मला खाली नाही होऊन द्यायची, यांचे मान कधीच मी खाली होऊन देणार नाही या मराठ्यांची. यांनी जे योगदान दिलं ना, किंवा मनोज जरांगे काहीच वायाला जाऊन देणार नाही कधीच. खानदानी रक्त आहे मराठ्यांचं, ही अवलाद अशी आहे मराठ्यांची की मराठ्यांची कधीच गद्दारी करणार नाही, पण यांची सगळ्यांची वाट लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
पण कार्यकर्त्यांचा उत्साह आहे भावी मुख्यमंत्री तुम्ही व्हावं.
मी गोरगरिबांची सत्ता आणणार, शेतकऱ्यांपासून, मराठ्यांपासून, मुस्लिम दलितांपासून, बारा बलुतेदारांपासून, ओबीसी सगळ्यांचे प्रश्न मार्गी काढणार, मी सोडणार नाही. सगळ्या जातींना माहिती हे पोरग एवढं इमानदार आहे की हे कोणत्याच जातीचा जातीवाद करत नाही, इतकं चांगलं पोरग आहे. उलट आता म्हणू नये पण तरी म्हणतोच, मला एक बांधव असं म्हणला, प्रत्येक जातीचा असा जन्माला पाहिजे एक जण. मी आज मुद्दाम सामला सांगतोय, कारण प्रत्येकाला वाटतं की हे पोरग इमानदार आहे. आणि मी खरं सांगतो, मी कोणत्या जातीचा द्वेष नाही करत, पण नेत्याला सोडित नाही मी. आमच्या नाही, आमचे माजूर आहेत दहा बारा, त्यांचे बी आहेत. हा, हे कोणाचेच नाही, ते आमच्यात आमच्यात भांडण लावले तू ओबीसीत आणि मराठ्यात घेणं देणं. आणि म्हणूनच ही शांतता राहिली की वाद करायचा नाही, मराठ्यांचं सगळ्यांना न्याय मिळणार, सगळ्यांना.
या या भव्य शांतता रॅलीनंतर पुढचं पुढचं टार्गेट काय पाटील तुमचं? आता पुढचं टार्गेट काय करणार आहे?
यांच्या मनातली भावना ही मी सत्यात उतरणार, मराठ्यांच्या मनातली भावना मी सत्यात उतरणार. मी आज माझ्या मनाने सांगायला पण सांगतो, मी खरंच मरण यातना भोगतोय, मरण यातना भोगतोय, इतका त्रास आहे मला, माझ्या इतक्या चमका निघत्या तुमच्याशी बोलतोय तरी पण मला आत्ता सुद्धा सलाईनची गरज, एवढे आग व्हायला लागले माझ्या अंगात, पण मी माझ्या समाजासाठी नाही मागाड.
शांत शांतता मोर्चानंतर काय असणार आहे आता?
माझा एकोणतीस तारखेला सगळा समाज राज्यातला अंतरवालीला येणार, दिवसभर तिथं बैठक चालणार आहे, आम्ही तिथं ठरवणार आहे पाडायची का उभा करायचं.
पुन्हा मुंबई.
म्हणतेत समाज एक चक्कर हाणून यायचं म्हणतात, एक चक्कर हाणून यायचं म्हणतात.
मुंबई जाणार
मग आता एक चक्कर होऊ शकते, त्याचं काय सांगता येत नाही, कारण मी समाजाच्या पुढे जात नाही.
म्हणजे एकोणतीस म्हणजे एकोणतीस तारखेच्या बैठकीमध्ये चलो मुंबई काय हा निर्णय घ्यायचा हे सर्व समाज ठरवल असं मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलंय. त्यामुळे हा पुण्यातला आपल्याला प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकामध्ये एक वेगळं चित्र मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन नरेश कटकेसा, सागरावड, साम टीव्ही.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.